नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील विहित मुदतीमध्ये आपल्या अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाच्या माध्यमातून बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिलं जातं आणि याच्यासाठी राज्यामध्ये डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना ही योजना राबवली जाते. मित्रांनो, याच योजनेच्या अंतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता आपल्या पीक कर्जाची नियमितपणे परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अर्थात इन्सेंटिव्ह उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 27 March 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, राज्यातील जे काही कृषी पतसंस्थेकडून पीक कर्ज करणारे शेतकरी आहेत त्याची परतफेड ते प्रत्येक वर्षी 30 जून पर्यंत करतात. अशा शेतकऱ्यांना व्याज सवलत दिली जाते. याच्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका, ग्रामीण बँका, खाजगी बँका यांच्याकडून कर्ज घेणाऱ्या अल्पमुदत पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांचा समावेश आहे. आणि अशा प्रकारे अल्पमुदत पीक कर्ज घेऊन आणि त्याची विहित मुदतीमध्ये परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 3 लाख रुपयांपर्यंत कर्ज हे बिनव्याजी पुरवलं जातं. 0% दरानं ते कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. आणि अशा प्रकारची कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी 2024-25 करिता 300 कोटी रुपयांचा निधी तरतूद करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ज्याच्यापैकी यापूर्वीच 135 कोटी रुपयाचे वितरण करण्यात आलेलं होतं आणि त्याच्याच उर्वरित असलेला 165 कोटी रुपयांचा निधी हा या GRच्या माध्यमातून आता उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याच्यामुळे 30 जून पर्यंत जे शेतकरी आपल्या पीक कर्जाची परतफेड करतील अशा अल्पमुदत पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना हे इन्सेंटिव्ह, हे प्रोत्साहन त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, ही रक्कम जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये क्रेडिट केली जाते आणि याच्यासाठी आता हा 165 कोटी रुपयांचा निधी वापरला जाणार आहे. मित्रांनो, ही योजना फक्त अल्पमुदत पीक कर्जासाठी आहे. याच्यामध्ये मध्यम मुदत किंवा दीर्घ मुदतीच्या पीक कर्जाचा समावेश होत नाही. जे शेतकरी अल्पमुदतीचे पीक कर्ज घेतात आणि बँकेने विहित केलेल्या कालावधीमध्ये त्याची परतफेड करतात अशा शेतकऱ्यांना ही योजना लागू होते, हा GR लागू होतो. आणि मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.